नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील डांगडाले मातृत्व प्रबोधिनी या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. तर लवकर लवकर तुम्ही लिंक शेअर केली नसेल, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, या लवकर चला. जर काल तुम्ही लिंक शेअर केली नसेल तर लिंक शेअर करून टाकायचं आहे लवकरात लवकर. चला या, आले का सर्व? या लवकर लवकर लाईव्ह यायचं तुम्हाला. आजचा आपलं pyq series क्रमांक आहे बघा, pyq क्रमांक आपलं सिक्स्टी फाय क्रमांकाचा आहे. या लवकर लवकर, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, या चला. आता सिक्स्टी फाय क्रमांकाची, याच्या अगोदर तुम्हाला जे चौसष्ट व्हिडिओ मी घेतलेले आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन अभ्यास करायला मिळेल. ठीक आहे, तर या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये आपण चौसष्ट पासष्ट क्रमांकाचा व्हिडिओ बघूया. त्याच्यामध्ये S R P F गट क्रमांक दोन आणि पुण्यातील हा पेपर आहे हे तुम्हाला कळालं असेल. प्रश्न एक क्रमांक तुमच्या स्क्रीनवरती आहे, चला आपण अभ्यासूया. चंद्रोदय या शब्दाची तुम्हाला संधी कशी सोडवायची आहे ते सांगा पटकन. चला, चंद्रोदय, चंद्रोदय कसं सोडवणार पटकन सांगा. चंद्रोदयमध्ये काय असेल बघा, तर या ठिकाणी चंद्रोदयमध्ये ओ आहे, मग ओच्या पुढे पुढचे शब्द बाहेर काढायचे म्हणजे दय. ठीक आहे, मला याची ऊची गरज आहे का, मग इथं उ ठेवायचं, मग काय तयार होणार बघा, तर चंद्र अधिक उदय असा तो तुम्हाला शब्द तयार होताना दिसेल. मग चंद्र या शब्दामध्ये अ नावाचा स्वर आहे, उदय या शब्दामध्ये उ नावाचा स्वर आहे, मग अ प्लस उ काय तयार होणार, ओ तयार होणार, आणि हा ओ कुठं जाणार तर या ठिकाणी जाणार. म्हणजे इथं संधी प्रकार कोणता आहे बघा, आता दोन विजातीय एकत्र येतात म्हणून या संधीला सांगायचे तुम्ही विजातीय स्वरसंधी असं म्हणणार. कोणती स्वरसंधी आहे? विजातीय. विजातीला आणखी दुसरं नाव काय आहे, त्याला गुणादेश स्वरसंधी असं म्हणतात. काय म्हणतात? गुणादेश स्वरसंधी. पर्याय कुठे आहे बघा, दोन क्रमांक पर्याय आहे, चंद्र अधिक उदय. आले का सर्व? या सुमित म्हणतोय दोन नंबर उत्तर, दोन नंबर उत्तर. चला आलं. चला बाकीचे प्रश्न आपण बघूया पुढं. जगतजननी, तर या ठिकाणी मला सांगा संधी विग्रह करा. जगतजननी बघा या ठिकाणी काय आलाय, डबल ज आलाय, डबल ज आला आहे, बरोबर. मग मला सांगा हा जो डबल ज असेल म्हणजे ज च द्वित्व झालेला या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, किंवा डबल ल असेल किंवा डबल च असेल, तर हे कोणत्या संधीमध्ये येतात, तर हे त च्या संधीमध्ये येतात. मग हा जो ज असेल त्याचं तुम्हाला त करायचा आहे. माझा शब्द काय तयार होणार बघा, जगत अधिक काय असणार आहे, जननी असा तो शब्द तयार होताना दिसेल. मग आता जगतची संधी आहे, तच्या पुढे ज ज आला असेल तर तचं काय होतो, ज. मग आता असा पर्याय कुठं आहे, तीन क्रमांकामध्ये पर्याय आहे. ठीक आहे, आलं उत्तर आपलं तीन नंबर उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघा, कवी या शब्दासाठी विरुद्ध लिंगी शब्द, म्हणजे कवी हा पुल्लिंगी शब्द आहे, याचे तुम्हाला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचे. चला पटकन सांगा काय असेल, सांगा की उत्तर काय उत्तर असणार आहे, पटकन सांगा काय असेल. कवी, कवीचं काय होणार, कवयित्री असणार. आता कोणती कवयित्री बरोबर आहे, तर बघा या ठिकाणी दिलाय कवयित्री, इथे दिलाय कवयित्री, इथं गायिका बियिका होणार नाही, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, कवयित्री. उत्तर काय असेल, तीन नंबर, तीन नंबर नाही दोन नंबर उत्तर असेल. काय उत्तर असेल आपलं, दोन नंबर उत्तर असेल. आलं का? ओके. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. त ए या हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत, पंचमी, सप्तमी, षष्ठी की तृतीया, कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? चला सांगा लवकर सांगा.
त या कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर तय्या तय्या एकवचनी अनेकवचनी सप्तमीचे प्रत्यय आहेत. ठीक आहे. आता पंचमीचे कोणते प्रत्यय असतात बघा. आता पंचमीचे ऊन हुन प्रत्यय असतात. कोणते? ऊन किंवा हुन प्रत्यय असतात. षष्टीला कोणते असतात? एकवचनी चाचीचे असतात. कोण असतात? चाचीचे. आणि अनेक वचनी काय असणार आहे? तर चे चा ची हे प्रत्यय असतात. चे चा ची हे प्रत्यय असतात. ठीक आहे. तृतीयामध्ये नेशी नेशी हे प्रत्यय असतात. एक वचनात काय असणार? तर ने ए आणि शी प्रत्यय असणार, बरोबर. आणि अनेक वचनात काय असणार? तर नी ही ई आणि शी प्रत्यय असणार. नी ही ई आणि शी. ठीक आहे, येत आहे लक्षात? तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्यय विचारले असतात. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे? आताच तुम्हाला सांगितलं, पटकन सांगा. चला, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? तर षष्ठी विभक्तीचे प्रत्यय काय आहेत? चाचीचे. तय्या कुणाचे आहेत? तर हे सप्तमीचे आहेत. नेशी कुणाचे आहेत? तर हे तृतीयेचे आहेत. आणि उन्हून कुणाचे आहेत? तर हे पंचमीचे आहेत. येत आहे लक्षात? आत्ताच आपण इथं बघितलेलं आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा, श्रवण या शब्दापासून तयार झालेले तुम्हाला विशेषण ओळखायचं आहे. म्हणजे श्रवण पासून कोणतं विशेषण तयार होऊ शकतं, म्हणजे नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द कोणता असेल हे पटकन सांगायचे. चला, आता श्रवण पासून श्रावण तयार होणार का? तर हे तर नामच झालं. मग श्रावणी हे पण नाम झालं. मग श्रवणी एखादी कथा असेल, म्हणजे हा नामाबद्दल माहिती सांगत आहे शब्द, अणीय प्रत्यय लागलाय याच्यामध्ये आणि अणीय प्रत्यय लागून नामाबद्दल माहिती सांगतोय, मग याला काय म्हणायचं तुम्ही? विशेषण असं म्हणायचं. श्रावण मास वगैरे होणार नाही. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. सात क्रमांक काय विचारलंय? पुढील शब्दातील विशेषण कोणते आहे? मित्रांनो, जेव्हा तुम्हाला विशेषणावरती प्रश्न विचारते तेव्हा ओके चला या सांगा पटकन सांगा. तर जेव्हा तुम्हाला विशेषणावरती प्रश्न विचारला जाईल तेव्हा नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द बघायचा. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, सदाचारी दिलाय, साहस दिला आहे, संकट आणि प्रभाव. तर प्रभाव, संकट आणि साहस ही तिन्ही नामे आहेत. कोण आहे ते? तिन्ही नामे आहेत, बरोबर. वाक्यामध्ये कर्ता कर्माच्या जागी येणार. मग सदाचारी एखादा व्यक्तिमत्व असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, सदाचारी मुलगा सदाचारी मुलगी असेल, याला आपण काय म्हणूया? विशेषण असं म्हणूया. नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द. उत्तर काय असेल तुमचं? एक नंबर उत्तर असेल. कोणतं उत्तर असेल? एक नंबर. चला या पुढे पुढे पटापटा लिंक शेअर करून टाका बरं का, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा. पुढचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील विशेषणाचे तुम्हाला प्रकार ओळखायचा आहे. माझा आनंद द्विगुणित झाला. चला सांगा पटकन, माझा आनंद द्विगुणित झाला म्हणजे काय असणार बघा. माझा आनंद द्विगुणित झाला म्हणजे काय? त्यातलं तुम्हाला विशेषण ओळखायचे. पृथकत्ववाचक, अनिश्चिततावाचक, आवृत्तीवाचक आणि सार्वनामिक. उत्तर सांगा पटकन. चला कोणता असणार विशेषण? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पर्याय पटकन सांगा, काय उत्तर असणार आहे? तर पृथकत्व असेल का बा. आता यातलं विशेषण कोणतं आहे? तर माझा आनंद द्विगुणित झाला, तर या ठिकाणी द्विगुणित हा विशेषण आहे. मला सांगा याचा प्रकार कोणता असेल? दोनदा गुणाकार केला आहे म्हणजे आवृत्ती झालाय, पृथकत्व नाही, एक एक दोन दोन तीन तीन असं आला पाहिजे होतं. अनिश्चित म्हणजे काय? काही थोडाफार.
त्याच्यानंतर आवृत्ती म्हणजे काय, तर रिपिटेशन झालं आहे म्हणून त्याला काय म्हणतात, आवृत्तीवाचक असं म्हणतात. आपलं उत्तर काय आलं, तर आपलं उत्तर आलं तीन क्रमांक. उत्तर द्यायचं चला की राव. ओके, सुमित म्हणताय तीन नंबर, चला धन्यवाद. पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, मुले क्रिकेट खेळू लागले. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. अधोरेखित शब्दाचा म्हणजे कुणाचा, तर या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. ठीक आहे, तर मला सांगा खेळू लागली, मला सांगा खेळू लागली एक शब्द आहे, लागली दुसरा शब्द आहे. मग हा शब्द वाक्य पूर्ण करत नाही, म्हणजे या शब्दाला काय म्हणतात, धातू साधित म्हणतात. काय म्हणतात याला, धातू साधित असं म्हणतात. आणि हा शब्द मदत करायला येतो म्हणजे याला सहाय्यक क्रियापद असं म्हणतात. काय म्हणतात, सहाय्यक क्रियापद. आणि या दोन्ही शब्दातनं किती क्रिया व्यक्त होत आहे, तर एकच क्रिया व्यक्त होत आहे. किती क्रिया, एकच क्रिया व्यक्त होत आहे. आणि ज्या दोन शब्दातनं एकच क्रिया व्यक्त होणार तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, संयुक्त क्रियापद असं म्हणतात. उत्तर सांगा, काय उत्तर आलं तुमचं, संयुक्त क्रियापद असं उत्तर येणार. धातुसाहित क्रियापद नाहीये. उभयविध क्रियापदामध्ये काय असतं, तर एकच क्रियापद दोन प्रकारे वापरले जाते, एक सकर्मक आणि दुसरं अकर्मक, त्याला उभयविध क्रियापद असं म्हणतात. आणि शक्य क्रियापद म्हणजे काय, तर कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असा अर्थ व्यक्त होत असेल, मला चालवते, मला करवते, मला बसवते, या प्रकारची क्रियापदे असतील तर त्याला तुम्ही म्हणायचे शक्य क्रियापद. ठीक आहे, मग आपलं दोन शब्द एक वाक्याचा अर्थ पूर्ण करतायत म्हणून त्याला कोणतं क्रियापद म्हणणार, संयुक्त क्रियापद असं म्हणायचं. संयुक्त क्रियापद असणारे वाक्य परत विचारले मला सांगा, पटकन सांगा, आताच मी तुम्हाला सांगितलं, उत्तर सांगा. ओके, पटकन उत्तर सांगा, उत्तर सांगा की पटकन. संयुक्त क्रियापद कोणता आहे, एक नंबर म्हणताय, ओके एक नंबर आहे. संयुक्त क्रियापद कोणता आहे पटकन सांगा. संयुक्त क्रियापद म्हणजे काय, तर जे दोन शब्द एक वाक्याचा अर्थ पूर्ण करणार. ठीक आहे, अरे बा मी गावाला जात आहे, तर जात आहे धातू सहित आणि आहे काय असणार, सहाय्यक क्रियापद. हे दोन शब्द एक अर्थ पूर्ण करतात म्हणून तुमचं उत्तर काय असणार आहे, तर हे चार नंबरचं उत्तर असेल. इथं बघा एकच क्रियापद आहे, इथं बघा एकच क्रियापद आहे म्हणजे एकच शब्द वाक्य पूर्ण करताय. ती हसली, ती फसली, तर या ठिकाणी काय झालं, एकच क्रियापद आहे, मग त्याला एकेरी क्रियापद असं म्हणतात, त्याला संयुक्त क्रियापद म्हणता येत नाही. मग याला सकर्म अकर्म आपण ओळखूया कसं आहे बघा. वाचणारा कोण, मी, वाचलेला काय ग्रंथ, वाक्यात कर्म आहे, त्याला कोणतं क्रियापद म्हणणार तुम्ही, सकर्म क्रियापद असं म्हणणार. ठीक आहे, राम खोटे बोलतो, बोलणारा कोण, राम, बोललेले काय खोटे, तर हे काय झालं, हे सुद्धा सकर्मक क्रियापद झालं. ठीक आहे, आज दुसरं बघा, हसणारी कोणती, हसलेली कोणतीच आहे, अकर्मक क्रियापद झालं. फसणारी कोणती, फसलेली कोण आहे तीच आहे, वाक्यात कर्म नाही, मग याला आपण अकर्मक क्रियापद असं म्हणूया. येत आहे लक्षात? तर अशा प्रकारे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा अकरा क्रमांकाचा, त्याच्या घरावर कौला आहेत, तर यातलं मला सांगा हा वर या शब्दाची जात कुठली आहे, म्हणजे उभयनाव्य आहे, शब्दोगी अव्यय आहे, केवल प्रयोगी अव्यय आहे की क्रियाविशेषण अव्यय? पटपट सांगा, पटपट सांगा. शेअर केलं नसेल तर शेअर करून टाकायचे लिंक. काय नंबर उत्तर आलं तुमचं, डिलीट केलं, ओके, एक दोन तीन, एक दोन तीन, काय असेल बघा. तर या ठिकाणी वर हा कोण आहे, तर शब्दाला शब्द चिटकून आलेला आहे आणि जेव्हा शब्दाला शब्द लागून येतो तेव्हा त्याला काय म्हणतात, तेव्हा त्याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. सोपा आहे, आहे का? पेपर खूप सोपा आहे, याच्यामध्ये तीस प्रश्न विचारले होते. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, अबब हा कोणत्या म्हणजे हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, विशेषण की क्रियापद, कोणत्या प्रकारचं आहे? सोपा आहे, लहान मुलांना पण येणार. अबब आपण काय म्हणणार आहे, अबब म्हणजे काय, तर आपण उत्कट भावना व्यक्त करणार आणि उत्कट भावना व्यक्त करणार म्हणजे काय, तर आपलं उत्तर काय असणार, एक नंबर उत्तर येईल केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, तर केवल प्रयोगी अव्यय आहे, सोपा पेपर आहे. पुढचा बघा तेरा नंबरचा प्रश्न, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम ओळखा.
आता भाववाचक नाम ओळखण्यासाठी तुम्हाला एक मी ट्रिक सांगितली होती मागचे जर pyq तुम्ही पाहिले असतील तर, तर याच्यामध्ये तुम्हाला काय बघायचं, यत्व पण पणा ताईगिरी किंवा आई हे प्रत्यय लागले आहेत का बघायचे. चला पटकन सांगा, यत्व पण पणा ताईगिरी किंवा आई कुठं लागला आहे? तर पटकन सांगा, मनुष्याला काय लागलं आहे? त्व. काय तर होणार? मनुष्यत्व. बरोबर बरोबर, तीन नंबर उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे सामान्य नाम असलेला शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. सामान्य नाम म्हणजे काय, तर जो शब्द उच्चारल्याच्या नंतर तुम्हाला कॉमन कॅटेगरीचा बोध होईल, म्हणजे सर्वसाधारण तुम्हाला गुणवैशिष्ट्ये दिसतील, तर त्याला तुम्ही सामान्य नाम असं म्हणायचं. चला सांगा पटकन सांगा, सामान्य नाम दोन तीन दोन तीन, तीन नंबर असेल की वही, बरोबर. मग बाकीचे नाम काय आहेत बघा, तर तो खुश झाला, खुशलाही लागला आहे, हे झालं भाववाचक नाम. कोणतं नाम झालं? भाववाचक नाम. ठीक आहे. गरीब मुलगा गरीब स्त्री हे झालं विशेषण, नामाबद्दल माहिती सांगत आहे, तर याला तुम्ही काय म्हणणार? विशेषण असं म्हणायचं. आणि कीर्ती, कीर्ती हे कोणतं नाम आहे? तर हे भाववाचक नाम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग वही, वही म्हटल्यानंतर नक्की कोणती वही आपल्याला सांगता येतं का? नाही. मग जेव्हा आपण विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट पदार्थ, विशिष्ट घटक हे सांगू शकत नाही, त्याला कोणतं नाम म्हणतात? तर त्याला म्हणतात भाववाचक, त्याला सामान्य नाम असं म्हणतात. नमस्कार नमस्कार शेख सर या, चला तर या ठिकाणी त्याला म्हणतात कोणतं नाम? तर सामान्य नाम असं म्हणतात. पुढचा प्रश्न बघा पंधरा क्रमांकाचा, मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? उत्तर सांगा पटकन. चला, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे पटकन सांगा. आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी की यापैकी नाही? क्रियापदाकडे बघून उत्तर द्यायचं. बघा आता तुम्हाला काय कळालं याच्यामध्ये, तुम्हाला काय कळालं बघा, इथं वा विवेक बघा, क्रियापद बघायचं. क्रियापदाला जर का वा प्रत्यय लागला असेल, वी प्रत्यय लागला असेल, वे प्रत्यय लागला असेल किंवा व्या प्रत्यय लागला असेल तर डोळे बंद करा आणि त्याला विद्यार्थी वाक्य असं म्हणायचं. काय म्हणायचं? विद्यार्थी वाक्य असं म्हणायचं. मग आपलं उत्तर काय आलं? आपलं उत्तर आलं दोन नंबर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. तो आजारी होता म्हणून तो शाळेत गैरहजर राहिला. आता या ठिकाणी बघा, म्हणून हा जो उभयनाव्याचा प्रकार आहे तो आजारी होता याचे परिणाम काय आले? तो शाळेत गैरहजर राहिला. मग म्हणूनचा प्रकार कोणता असेल तर परिणामबोधक आहे. कोणता प्रकार असेल? परिणाम. म्हणजे पहिल्या वाक्याचे परिणाम तुम्हाला दुसऱ्या वाक्यात दिसतात, याला परिणामबोधक उभयनाव्य असं म्हणतात. आता परिणामनी जर का वाक्य जोडले असतील दोन, तर पहिलं वाक्य हे प्रधान असतं आणि दुसरं वाक्य सुद्धा प्रधान असतं. आणि ज्या ठिकाणी दोन प्रधान वाक्य असतील तर त्याला कोणतं वाक्य म्हणणार तुम्ही? संयुक्त वाक्य म्हणणार. मग आपलं उत्तर काय असणार बरं? संयुक्त वाक्य उत्तर असणार, मिश्र वाक्य नाही. दोन नंबर उत्तर नाही, सोळाचं दोन नाहीये, हे संयुक्त वाक्य आहे. मिश्र वाक्य कधी झालं असतं? जर कारणबोधक उभयनाव्य राहिला असता तर मिश्र वाक्य करून दाखवतो तुम्हाला. बघा, तो शाळेत गैरहजर राहिला कारण तो आजारी होता. आता असं होणार बघा, तो शाळेत बघा, तो शाळेत गैरहजर राहिला, गैरहजर राहिला, ठीक आहे, राहिला. आता याचं कारण पुढे दिलं असेल ना, राहिला कारण, कारण कारण काय असेल? तो आजारी होता, तो आजारी होता. ठीक आहे. आता उभयनावे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे बरं का, तो आजारी होता तर हे प्रधानत्व सूचक उभयनावे असल्यामुळं इथं दोन्ही वाक्य काय असणार? प्रधान असणार. ठीक आहे. आणि या ठिकाणी काय झालं इथं आता बघा, इथं कारणबोधक आहे, कारणबोधक म्हणजे काय असेल तर कारणबोधक उभयनाव्याने वाक्य जोडलं असेल तर कारण हे कोणतं उभयनाव्य आहे, ते गौणत्व सूचक उभयनाव्य आहे. आणि जर का गौणत्वाने वाक्य जोडलं असेल कारणनी तर पहिलं वाक्य काय असतं नेहमी प्रधान, बरोबर, आणि दुसरं वाक्य नेहमी काय असतं गौण. मग आता एक गौण एक प्रधान अशी रचना मिश्र वाक्य झाली. मग तुम्हाला विचारलं काय आहे असं, मग आपलं उत्तर काय आलं तर एक नंबर उत्तर आलं संयुक्त वाक्य, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, उंदीर या नामाचे अनेक वचन तुम्हाला ओळखायचं आहे, pyq मधलंच आहे. मग उंदीरचं अनेक वचन काय होतं, आता वचनावरती प्रश्न आला, तुम्ही काय करायचं, त्या नामाच्या अलीकडे तुम्ही एक शब्द ठेवा, त्या नामाच्या अलीकडे तुम्ही अनेक शब्द ठेवा. जर एक शब्द बसला तर एक वचन, अनेक बसला तर अनेक वचन. मग आता आपण करून बघूया, एक उंदीर आणि अनेक काय असणार आहेत तर उंदीरे, उंदरांना, उंदीर काय असं, उंदरी काय असणार आहे, अनेक सुद्धा काय असतील उंदीरच असतील, याचं अनेक वचन होत नाही. मग एक उंदीर अनेक सुद्धा काय असतील उंदीर, मग उंदीरचं अनेक वचन शक्य नाही. ओके, मस्त शिकवा, धन्यवाद धन्यवाद. चला पण शेअर करत चला, लिंक शेअर करत चला. तर काय झालं माहितीये का, एक उंदीर अनेक उंदीर, म्हणजे आपण उंदीरचं उंदीरच करूया, इथं काही होणार नाही. पण ते मुद्दाम तुम्हाला उंदीरे किंवा उंदरे, त्याच्यानंतर उंदर, उंदीरी अशा प्रकारचे ते काय करतात तयार करतात, तुम्हाला घरी तयार करून देतात. पुढचा प्रश्न बघा, ने आण या शब्दाचा समास ओळखायचा आहे. समास ओळखण्यासाठी त्या शब्दाची तुम्हाला फोड करता आली पाहिजे, म्हणजे त्याचा पोट शब्द तुम्हाला कळाला पाहिजे. आता ने आण, आता याचा विग्रह आपण करूया, विग्रह करूया. चला, तर विग्रह कसा होणार, ने एक आहे, एक क्रिया आहे, आणि दुसरं आण, हे दोन्ही पद महत्वाची आहेत. आणि ने किंवा आण, की ने आणि आण येणार आहे या ठिकाणी, तर ने आणि आण, नेने आणि आणणे असं होणार, नेने आणि काय असणार आहे आणणे, तिथं आणि बसतोय. मग ज्या ठिकाणी विग्रह करत असताना दोन शब्दाच्या मध्ये आणि बसणार तर त्याला द्वंद्व समास म्हणतात. पण कोणता द्वंद्व समास, तर इतरेतर द्वंद्व समास म्हणतात. कोणता समास आहे, दोन्ही पदे महत्वाचे आहेत म्हणून द्वंद्व, आणि आणि हे उभयनावे बसलं त्याला इतरेतर द्वंद्व समास म्हणतात. ठीक आहे, मग द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात, एक आहे इतरेतर द्वंद्व समास, दुसरा आहे समाहार द्वंद्व समास, तिसरा आहे वैकल्पिक द्वंद्व समास. तर याच्यापैकी वैकल्पिक म्हणजे विकल्पबोधक उभयनावे असणार आणि इथं आणि बसलं म्हणून त्याला इतरेतर असं म्हणायचं. समाहार म्हणजे काय, वगैरे वगैरे वाले शब्द येतात, चहा पाणी वगैरे वगैरे आहे का. बहुव्रीही समास तर नाही याच्यामध्ये, तिसरं पद महत्वाचं असतं आणि दोन्ही पदे महत्वाचे असतील त्याला द्वंद्व समास असं म्हणतात. येत आहे लक्षात, उत्तर आलं सर्वांचं? यस. काय म्हणतात, एक नंबर, तीन नंबर, तर आपलं उत्तर आहे चार नंबर. उत्तर द्या की राव, असं का करता? तुम्हाला बघा विश्लेषण करता आलं पाहिजे, म्हणजे त्या शब्दाचा म्हणजे समास ओळखण्यासाठी समासाचा विग्रह कळाला पाहिजे. जर विग्रह कळाला तरच तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ कळणार आहे किंवा समास कळणार आहे. चला, एकोणावीस क्रमांकाचा प्रश्न आहे, हा आंबा जणू साखरच आहे. आता मला सांगा यातला कोणता शब्द तुम्हाला बघायचा आहे? हा आंबा जणू साखरच आहे, मग या ठिकाणी हा जणू शब्द बघा. ठीक आहे, या वाक्याचा अलंकार ओळखायचा आहे. मग ज्या ठिकाणी जणू जणू काय वाटे गमे भासे शब्द वाक्यात आले असतील तर तिथं कोणता अलंकार असणार आहे? पटकन सांगा, पटकन सांगा. एकोणावीस उत्तर काय असेल? दोन दोन दोन. उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. काय म्हणतात? उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणतात. किती माझ्या कोंबडा मयदार, मान त्याची कितीतरी बाकदार, शिरोभागी तांबडा तुरा हाले, जणू जास्वंदीस फुल मल्लेले.
अर्धपायी पांढरीशी विजार गमे विहंगातील बडा फौजदार. म्हणजे ज्या ठिकाणी वाटे गमे भासे जणू जणू काय शब्द आले असतील तर त्या ठिकाणी कुठला अलंकार असणार आहे? तर त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असणार आहे. श्लेष म्हणजे काय? तर वाक्यात एकच शब्द दोन अर्थाने आला असेल तर त्याला श्लेष अलंकार असं म्हणतात. जसं बघा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, असं आपण एखादं वाक्य घेतलं, तू सर्वांना जीवन देतोस. ठीक आहे. आता मला सांगा या ठिकाणी कोणता शब्द तुम्हाला दोन अर्थ दाखवतोय? तर जीवन. जीवनचा एक अर्थ काय होतो? आपलं आयुष्य म्हणजे लाईफ असेल त्याला आपण काय म्हणतो? जीवन. आणि दुसरं जीवन म्हणजे काय? तर इथं पाणी असेल याला सुद्धा जीवन असं म्हणतात. मग जिथं एक शब्द दोन अर्थाने येत असेल त्याला श्लेष अलंकार असं म्हणायचं. यमक म्हणजे काय? तर वाक्या शेवटी यमक साधलेलं असतं, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. ठीक आहे. आता अनुप्रास म्हणजे काय? तर वाक्यामध्ये एखादं अक्षर परत परत वारंवार येतं त्याला म्हणतात अनुप्रास अलंकार. ते गाणं तुम्ही ऐकलं असेल, चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रातों में चांदी के चम्मच से चटणी चटाई, आहे का? मग प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला च च एखादं अक्षर परत परत येताना दिसतंय त्याला अनुप्रास अलंकार असं म्हणतात. याची मराठी उदाहरणं सांगा. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावडेना, काय आलं? म आलं, मग याला काय म्हणतात? तर अनुप्रास अलंकार असं म्हणतात. हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती, काय आलं? प्रत्येक शब्दामध्ये ह ह आलेला असेल याला म्हणतात अनुप्रास अलंकार. ठीक आहे. काकाने का काकीने काकांचा काळा कोट कात्रीने करा करा कापला, काय आलं? क आलं, मग याला कोणता अलंकार म्हणणार? अनुप्रास अलंकार असं म्हणणार. चला आता पुढचा आपण शब्द बघूया. वीस क्रमांक बघा. शुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आध्यात्मिक. शुद्ध शब्दांचे एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, तुम्हाला त्याच्यातून खूप फायदा होईल आणि सगळे शुद्ध शब्द तुम्हाला समजतील. ठीक आहे. आध्यात्मिक आध्यात्मिक आध्यात्मिक, कोणता आध्यात्मिक बरोबर आहे ते पटकन सांगायचं मला. चला सांगा कोणता आध्यात्मिक बरोबर आहे? तर आपल्याकडे बघा अध्यात्म नावाचा शब्द होता. कोणता शब्द होता? अध्यात्म नावाचा शब्द होता. ठीक आहे. आता याला आपण काय लावला? इक प्रत्यय लावला. तर इक प्रत्यय लावत असताना काही बदल होतात. काय बदल होतात ते व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. याच्यामध्ये जर अ असेल तर अ चं होणार आ, काय होणार? आ. हा ध्या आहे तसा, यातला अ निघून जाणार आणि महात्म आणि याला इक लावायचं, मग काय तयार होणार? आध्यात्मिक शब्द हा असा तयार होतो. मग कोणतं उत्तर तुमचं बरोबर आलं पटकन सांगा, कोणतं उत्तर बरोबर आलं? चार नंबर. मग आध्यात्मिक पर्याय कुठला बरोबर आहे? तर चार क्रमांक बरोबर आहे. चला पुढचं आपण बघूया. व्याकरण दृष्ट्या शुद्ध वाक्य ओळखायचे. कालच्या लेक्चरमध्ये पण हे वाक्य आपण घेतलं होतं. चला सांगा पटकन सांगा. ओके पटकन सांगा काय उत्तर असणार आहे. तर शुद्ध शब्द सांगा. लताबाईंच्या गायनाने, आता बघा गायनमध्ये त्यांनी फॉल्ट केला, इथं बाणासनं टाकला आहे, इथं नडासनं, इथं हाने, तर याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. मग कोणतं गायन बरोबर आहे? तर बघा गय अधिक अन गायन हा जो शब्द असेल हा शब्द असा लिहिला जातो आणि गायनचं समारोप गायना होणार आणि याला विभक्ती प्रत्यय लागेल नाही, तर गायनाने असा पर्याय एकमेव पर्यायामध्ये. इथं बाणासनं चालणार नाही, इथं हा बाणासनं आहे, इथं दोन्ही बाणाचे न आहेत, हा नडाचं न आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तीन क्रमांक आपलं उत्तर असणार आहे. येत आहे लक्षात? तर अशा प्रकारे गायनाने म्हणजे हे आपण बघितलं, याच्यामध्ये फॉल्ट केलाय. लताबाईच्या गायनाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं उत्तर आलं तीन नंबर. पुढचं बघा, पुढील अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. पुनर्वसन हा शब्द लिहिला कसा जातो? पटकन सांगा. पुनर्वसन, पुनर्वसन, पुनर्वसन. चला वाचा. कोणतं पुनर्वसन तुम्हाला बरोबर वाटतं? पटकन सांगा. कोणतं पुनर्वसन तुम्हाला बरोबर वाटत आहे? पटकन उत्तर सांगा. चला, पुनर्वसन की पूर्णवसन की कोणतं वसन? पटकन सांगा. एक नंबर, एक नंबर, ओके. एक नंबर उत्तर आहे पुनर्वसन. वाचायचं कसं बघा, पुनर्वसन हा पूर्णवसन आहे, बरोबर. हा पुनर्वसन आहे आणि हा पुनर्वसन आहे, म्हणजे हे सगळे बरोबर चुकीचे आहेत. आपलं उत्तर आहे पुनर्वसन असा तो शब्द आहे. चला, एक नंबर उत्तर आलं सर्वांचं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया, तेवीस क्रमांक. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा याला काय म्हणतात? कर्तव्याकडे पाठ फिरवणारा त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात कर्तव्य परांगमुख असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तिथं मुख हा उलट केलेला असेल म्हणजे काय, पाठ फिरवणारा. उत्तर काय आलं तुमचं तीन नंबर, वारंवार विचारला आहे. पळपुटा, हुशार, कृतज्ञ म्हणजे काय? तर कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा कार्यकर्ता असेल त्याला म्हणतात कृतज्ञ असं म्हटलं जातं. पुढचा आपण प्रश्न बघूया, चोवीस क्रमांक. ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा कार्यकर्ता त्याला तुम्ही काय म्हणणार? या शब्दसमूहासाठी तुम्हाला एक शब्द वापरायचा आहे. पर्याय तुमचा पुढे आहे. विद्वान आहे, हुशार आहे, बहुश्रुत आणि ज्ञानी. चला पटकन सांगा त्याला काय म्हणणार तुम्ही? बहुश्रुत. श्रुत म्हणजे काय? ऐकणे. मग आता पटकन सांगा की काय असणार आहे? ज्याने खूप वाचले म्हणजे त्याने खूप ऐकले किंवा वाचले आहे त्याला आपण काय म्हणतो? बहुश्रुत. बहु म्हणजे जास्त. ठीक आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. पर्याय तुमच्या पुढे आहेत. कोल्ह्याला काकडी आवडते, द्राक्षे आंबट असतात म्हणून कोल्हा काकडी खातो, क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात आणि वरील सर्व पर्याय चूक आहेत. काय उत्तर असेल? कोल्हा काकडीला राजी. पटकन सांगा उत्तर काय आलं? उत्तर म्हणतंय पंचवीस तीन. पंचवीस तीन सोपं आहे. म्हणजे क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात, मग हे त्याने इथं कोल्हा असेल तर तो पर्यायच घ्यायचा नाही. ठीक आहे. म्हणजे कोल्हा कसा असतो? तर कोल्हा हा एकदम लहान प्राणी आहे आणि तो त्याला जे मिळेल ते तो खातो. म्हणजेच काय, लहान व्यक्तीला वाटतं चला बाबा पोलीस भरती मिळाली पोलीस भरती करू, आहे का, त्याच्यापेक्षा आणखी खालची मिळाली तेच करू, आहे का. म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार आपण ते वागतो. म्हणून काय म्हणतात, क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात. पुढचा आपण बघूया, जीव टांगणीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधायचा तुम्हाला. जीवावर उदार होणे, उतावीळ होणे, खूप कष्ट करणे आणि चिंताग्रस्त होणे. आता जीव तुमच्या टांगणीला कधी लागणार आहे का? आता समजा निवडणुका आल्या, तुमची डेट डिक्लेअर झाली होती आणि तुमचा जीव आता टांगणीला लागलाय, म्हणजे काय, तुम्हाला चिंता वाटते आपली भरती कधी होणार, आपलं फिजिकल कधी होणार, पंधरा तारीख सांगितलेली होती, वरून पंधरा मे पंधरा मे पण मे मध्ये अजून काही दिसत नाहीये, मग आता पावसाळ्यामध्ये होईल का, असा प्रश्न तुमच्या पुढं म्हणजे तुमचा जीव टांगणीला लागलाय म्हणजे काय झालंय, चिंताग्रस्त तुम्ही झालेला आहात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, चार क्रमांक उत्तर असेल. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे चतुर्भुज होणे. चतुर्भुज होणे म्हणजे काय, हे दोन हात माझे आहेत आणखी दोन हात मागून लावणे असं का नाही, म्हणजे दोनाचे चार होणे असं म्हणतात, तुमच्या घरी पण वापरलं असेल. पटकन सांगा चतुर्भुज होणे म्हणजे काय, तर चतुर्भुज होणे म्हणजे लग्न करणे आहे ना. तुमचे दोन हात आहेत मग चार झाले, तुमची जिम्मेदारी वाढणार, त्याच्यासाठी पहिल्यांदा पद मिळवा, पहिल्यांदा पोलीस व्हा आणि त्याच्यानंतर मग चतुर्भुज व्हा, आहे का. आधी चतुर्भुज होऊ नका. आलं का उत्तर? मग तुमचं उत्तर असेल विवाह होणे म्हणजे काय होणे, हळद लागणे. हळद लावणे म्हणजे काय असेल तर विवाह होणे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. विधायक या शब्दासाठी विरोधातील शब्द ओळखायचे. विधायक मग विधायक म्हणजे प्रगती, सरळ, तेजस्वी आणि विघातक. कोणता शब्द तुम्हाला वाटतो? विरुद्धार्थी शब्द विचारलाय, समानार्थी नाही, विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. तर काय सांगणार तुम्ही? ओके, एक दोन तीन चार, चार नंबर उत्तर असेल विघातक असेल. विधायकचे विरुद्धार्थी शब्द काय असणार? विघातक शब्द असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, कौमुदी म्हणजे काय? तर तुम्ही संवाद कौमुदी ऐकला असेल. कौमुदी म्हणजे काय होतं? तर कौमुदी म्हणजे पर्याय तुमच्या पुढे आहेत कमळ, चांदणे, होडी आणि कुमारिका. काय असेल कौमुदी? कौमुदी काय असतं बघा, कौमुदीमध्ये काय असतात? चांदणे असतात. काय असतात? चांदणे, हे लक्षात ठेवा. मग कौमुदी म्हणजे काय? चांदणे, होडी बिडी होत नाही. ठीक आहे, पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे तीस क्रमांकाचा शेवटचा प्रश्न आहे. अमृत महोत्सव म्हणजे खालीलपैकी किती वर्षे असतात? पंचवीस, पन्नास, साठ आणि पंच्याहत्तर. आता आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला आहे. हा प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर पटकन सांगा, अमृत महोत्सव किती वर्षात साजरा करतो? आपण केलेला आहे ना आत्ताच, काय असणार? पंच्याहत्तर वर्ष. मला सांगा साठ ला कोणतं, पन्नास ला कोणतं आणि पंचवीस ला कोणतं? पटकन सांगा, चला कमेंट करा. पंचवीस साठी काय असणार? पंचवीस साठी कोणतं महोत्सव असतं? तर रौप्य महोत्सव असतं. कोणतं? रौप्य. ठीक आहे. पन्नास साठी कोणतं असतं? तर पन्नास साठी सुवर्ण महोत्सव असतं. ठीक आहे. आणि साठ साठी कोणतं असेल तर साठ साठी हिरक महोत्सव असतं. बाकीचे महोत्सव मी तुम्हाला आणखी सांगितलेले आहेत, मागची pyq बघा, त्याच्यामुळे तुमचं ते क्लिअर होऊन जाईल. येतंय लक्षात? तर अशा प्रकारे आपण S R P F गट क्रमांक दोन पुण्याचा आपण पेपर पाहिलेला आहे आणि या ठिकाणी आपला आजचा कार्यक्रम इथे संपलेला आहे. उद्या भेटूया आपण याच ठिकाणी याच वेळी फक्त मातृत्व प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जास्तीत जास्त मुलापर्यंत शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला येत राहील. आपण खूप सारे मराठी संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ इथे घेत येऊया. ठीक आहे, ओके, धन्यवाद धन्यवाद. समजतंय का? आता एक गोष्ट तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला एक गोष्ट आणखी करायची आहे की ती म्हणजे तुमचे तीस पैकी किती प्रश्न बरोबर आले आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि जर का तुम्हाला कमी मार्क आले असतील तुम्हाला मिरची लागेल आणि आग लागणे खूप महत्त्वाची. आग लागली की आपण पुढे चांगलं काम करतो, म्हणजे आणखी तुम्ही ध्येयानं अभ्यास करणार. ओके, धन्यवाद धन्यवाद. चला या दर दिवशी बरोबर येत चला. कुठे गेले का आजचे कार्यकर्ते? आलेच नाही कालचे. ओके, या काय म्हणताय? ओके सर, ओके. चला, तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहे ते महत्वाचं आहे, नाही तर आपण बघतोय काही काही चॅनलवरती नुसते कमेंटच बघतात, तू आली होती, तू खाल्लं होतं, अशा प्रकारे त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळं फक्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या, वायफळ गोष्टींकडे लक्ष देऊ नका. Okay, thank you.